इच्छामणी विद्यामंदिर आणि उषा कऱ्हाडकर स्मृती प्रतिष्ठान संयुक्त विद्यमाने आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. नाशिक रोड उपनगर येथील इच्छामणी विद्यामंदिर आणि उषा कऱ्हाडकर स्मृती प्रतिष्ठान संयुक्त विद्यमाने आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुनील हिंगणे व अध्यक्ष केंद्र क्रमांक 22चे केंद्रप्रमुख गोपाल बैरागी हे उपस्थित होते. व्यासपीठावर संस्थेचे सेक्रेटरी प्राध्यापक मधुकर कराडकर, संस्थेचे विश्वस्त सोमनाथ चौधरी, सुचिता कुकुडे, रज बिटको गर्ल्सच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना कुलकर्णी, माजी मुख्याध्यापिका मंदा वारके, ओम व्हिजन क्लासचे राठोड सर, माध्यमिक मुख्याध्यापिका संगीता कपिले, प्राथमिक मुख्याध्यापिका सुलक्षणा कोकणे, इंग्रजी माध्यम मुख्याध्यापिका अंजली दलाल, बालवाडी मुख्याध्यापिका कविता जमजाडे, शाळा समन्वयक ज्योती सोनवणे, भाग्यश्री जाधव हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात शाळांनी सहभाग घेतला होता.
इयत्ता 10वी शिकते. माझा विषय आहे, महिलांना आरक्षण नको तर संरक्षण हवे. महिलांना 50% आरक्षण देण्याऐवजी 100% संरक्षण द्या. स्त्रियांवर होणारा अत्याचार, अन्याय दूर करा. आज आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाले, तरीही आपल्या देशातल्या महिलांना जितके महत्त्वाचं स्थान दिलं पाहिजे तेवढं देताना दिसून येत नाही. अनेक मुलीचे बाळपण तिच्या आईच्या गर्भातच हारून गेले. इस देश की आज़ादी सुनी है, इस देश की आज़ादी सुनी है, क्योंकि इस देश की महिला अभी भी वही की वही. खरंच आपण आपल्या देशाच्या महिलाला वाचवलं पाहिजे, तिला शिकवलं पाहिजे, तिला घडवलं पाहिजे आणि याचं एकमेव स्थान म्हणजे शिक्षण.
त्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता कपिले यांनी केले व पाहुण्यांचा परिचय सुलक्षणा कोकणे यांनी केला, तर आभार प्रदर्शन अंजली दलाल यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली नारखेडे व राजश्री गरुड यांनी केले. परिसरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी बक्षिसे मिळवली. स्पर्धा ही इंग्रजी व मराठी माध्यमात घेण्यात आली. रोख रक्कम व प्रमाणपत्र व ट्रॉफी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.